नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. उमरेड शहरातील दहन घाटाच्या वेदना, मृत्यू पश्चातही कुटुंबाच्या जागृत होत असतात संवेदना, घाणीच्या साम्राज्याने नागरिकांमध्ये संताप. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा रामराम घ्यावा असा अखेरचा संदेश मृतात्माच्या अंत्ययात्रेला शोक संवेदनाच्या माध्यमातून ज्या ठिकाणी मिळतो ती जागा म्हणजे मोक्षधाम. या ठिकाणी सर्व धर्म समभावाच्या अंतिम क्रिया पार पाडल्या जातात. अखेरचे दर्शन घेण्यासाठी अंत्ययात्रेला शेकडो नागरिक दहनघाटावर पोहोचतात, परंतु येथे जर सुविधांचीच उणीव असेल तर मृत्यूपश्चात मृतकालाही वेदना होत असतील असेच काहीसे चित्र उमरेडमधील भिवापूर रोडवरील मोक्षधाम घाटावर निदर्शनास येते. एक दिवस सर्वांना शेवटचा प्रवास येथेच करावा लागणार आहे, हे येथील प्रशासनाला, लोकप्रतिनिधींना माहीत आहे, परंतु तरीही भिवापूर रोडचा मोक्षधाम घाट आजही दुर्लक्षित काय, याचे उत्तर मात्र अजिबात मिळेनासे झाले आहे. येथे स्वच्छतेच्या ऐवजी घाणीचे साम्राज्य आहे. येथे येणाऱ्या नागरिकांना आरोग्याचा धोका निर्माण होऊ शकतो. शहरातील यशोधरा सहारे यांच्या अंत्ययात्रेला आलेल्या महिलांनी मोक्षधाम घाटावर प्रशासन, लोकप्रतिनिधी व मोक्षधाम कमिटीबद्दल आपल्या संताप भावना व्यक्त केल्या. बघूया त्याची एक झलक.
स्मशान घाटामध्ये हे इतकी गंदगी आहे आणि बसायला जागा नाही, काही नाही, तर उभं राहायची इच्छा होऊन नाही राहिली. तर याची साफसफाईची जिम्मेदारी आहे का नाही नगर परिषदची? तर तुम्ही याची हे करा, काळजी घ्या बा याची साफसफाईची.
घाटाच्या परिसरामध्ये आजूबाजूला सगळे घाणेरडं हे आहे वातावरण आणि इथे पूर्ण कशाची दुर्गंधी वगैरे येते. कालही इथे उभे राहण्याची इच्छा होत नव्हती आणि आजही अशीच घाणेरडेपणा आहे. तर यावर थोडं निरीक्षण, याकडे लक्ष द्यायला पाहिजे प्रशासनाने आणि हे थोडं व्यवस्थितपणे साफ करायला पाहिजे.
कमिटी बसली आहे इथे आणि हे पूर्ण गंदगी करून ठेवली आहे. हे पूर्ण हे नगर परिषदचं काम आहे साफसूफ करणं, हे करणं. पूर्ण एवढं चांगलं बांधून ठेवलं आहे पण त्याची साफसूफच नाही आहे, तर मग काही मतलबच नाही आहे ना. आमदार वगैरे लक्ष देत नाही, मग त्यांचं काम आहे लक्ष द्यायचं.
पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.